येडाई व्यसनमुक्ती केंद्रात रुग्णांच्या आरोग्यासाठी व्यायाम आणि योगउपचार रोजच्या रोज नियमितपणे घेतले जातात. व्यसनमुक्ती प्रक्रियेत व्यायाम आणि योगउपचार दोन्हींचा खूप मोठा फायदा होतो. वर्कआउटचे फायदे: स्नायूंना ताकद व लवचिकता मिळते. व्यसनामुळे आलेली शारीरिक अशक्तपणा कमी होतो. हे नैसर्गिक हॅपी हार्मोन्स मूड सुधारतात. व्यायामामुळे मन व्यसनापासून दूर राहते. शरीराचा फिटनेस सुधारल्यामुळे स्वतःवर विश्वास निर्माण होतो. दिवसाची थकवा काढल्यामुळे गाढ झोप मिळते. योगउपचाराचे फायदे: ध्यान व प्राणायामाने मानसिक ताण कमी होतो. मनावर नियंत्रण मिळते. अस्वस्थता, चिंता, चिडचिड यावर नियंत्रण मिळते. शरीरात प्राणशक्ती वाढते. शरीर, मन, आत्मा यांचा संतुलित विकास होतो. वर्कआउट आणि योग एकत्रित फायदे: वर्कआउटने शरीर मजबूत होतं. योगाने मन स्थिर होतं. दोन्हींचा संगम व्यसनमुक्ती रुग्णांसाठी आदर्श आहे. सकाळी योग व प्राणायाम तर संध्याकाळी हलका व्यायाम किंवा खेळ घेतल्यास उत्तम परिणाम मिळतात. येडाई व्यसनमुक्ती केंद्र येथे रुग्णांना औषधोपचार, समुपदेशन, ध्यानयोग, वर्कआउट आणि सांघिक उपक्रम यांच्या मदतीने संपूर्ण व्यसनमुक्त जीवन जगायला मदत केली जाते. संपर्क करा आणि आपला रुग्ण व्यसनमुक्त करा. आजच संपर्क करा. Yermala तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
मैंने आपको दिया वचन निभा लिया.